इथे घरात आल्याच्यानंतर आम्हाला लगेचच फोन आला की वैष्णवी गेली. आज त्या बाळाची काय अवस्था आहे. न्याय द्या, माझ्या मुलीला न्याय द्या. आज त्या नराधमाला शिक्षा करा.
मंडळी, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पुण्यातील पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांची धाकटी सून Vaishnavi Hagwane हिने 16 मेला स्वतःला संपवलं. त्यानंतर तिच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये तिची हत्या झाल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता. Vaishnavi Hagwane हिच्या आत्महत्या प्रकरणात तिचे वडील आनंद कसपटे यांनी तक्रार दाखल केली. वैष्णवीच्या वडिलांनी केलेल्या तक्रारीवरून पोलिसांकडून वैष्णवीचा नवरा, सासू आणि नंदेला अटक करण्यात आली. राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मोठा मुलगा हे दोघे अजूनही फरार आहेत. या 8 पानी FIR मध्ये अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्यात, ज्या तुम्हा आम्हाला हादरवून टाकतील. नेमकं FIR मध्ये काय खुलासे आहेत ते आपण पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh.com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. वैष्णवी आणि शशांक हगवणेचा प्रेमविवाह झाला होता. तरीही तिच्या लग्नात तिच्या घरच्यांनी हगवणे कुटुंबियांना सोनं, चांदीच्या वस्तू, आलिशान गाडी अशा वस्तू दिल्या होत्या. अगदी शाही पद्धतीने हे लग्न झालं. पण लग्नाच्या दुसऱ्या दिवशी साध्या साध्या कारणावरून हगवणे कुटुंब वाद घालून वैष्णवीसोबत भांडण करायला लागले. तेव्हा वैष्णवीच्या वडिलांनी जावई आणि मुलीला समजावून सांगून वेळ मारून दिली. पण हा त्रास वारंवार वाढत गेला. तिला तिच्या बापाकडून 2 कोटी रुपयाच्या मागणीसाठी वारंवार छळ होत होता. लग्न झाल्यानंतर साधारणतः 4 ते 5 महिन्यांनी शशांक आणि त्याची आई लता हगवणे यांनी लग्नात चांगली भांडी मागितली, पण ती दिली नाही. म्हणून त्याचा राग मनात धरून वैष्णवीला घालून पाडून बोलून तिच्या चारित्र्यावरती संशय घेतला. वैष्णवीला तिची सासू, ननंद आणि सासरे राजेंद्र हगवणे तसेच दीर सुशील हगवणे यांनी शारीरिक आणि मानसिक त्रास द्यायला सुरुवात केली. यातच ऑगस्ट 2023 मध्ये वैष्णवी गरोदर राहिली. तिनं ही आनंदाची बातमी तिच्या पतीला म्हणजे शशांकला सांगितली, पण त्याने तिच्या चारित्र्यावरती संशय घेऊन हे बाळ माझं नाही, दुसरे कोणाचं तरी असेल असं सांगून शशांक आणि सासरे लोकांनी तिच्यासोबत भांडण करून तिला मारहाण केली होती आणि माझ्या राहत्या घरातून चालती हो, नाहीतर मी तुला हकलवून देईल असं म्हणून शशांकनं त्या गरोदर अवस्थेमध्येच तिला हकलवून माहेरी पाठवलं होतं. हगवणे कुटुंबियाकडून मानसिक आणि शारीरिक त्रास सहन न झाल्यानं गरोदर अवस्थेतच 27 नोव्हेंबर 2023 रोजी वैष्णवीनं या जाचाला कंटाळून रेड पॉइझन जेवणात घालून स्वतःचा जीव संपवण्याचा प्रयत्नही केला होता. तेव्हा तात्काळ वैष्णवीला औसाच्या एम्स हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. तिथं साधारणतः 4 दिवस तिच्यावरती उपचार सुरू होते. पण या दरम्यान सासरचं कुणी अगदी नवरा सुद्धा भेटायला आला नाही, साधं पाहायला देखील आला नाही असं तिच्या वडिलांनी म्हटलंय. वैष्णवीची आई स्वाती कसपटे यांनी माध्यमांना सांगितलंय, वैष्णवीला सतत मारहाण केली जायची. 2 महिन्यापूर्वी तिच्या नंदेनं तिला खूप मारलं, ती तिच्या अंगावर सुद्धा थुंकली. त्यानंतर दोन्ही मायलेकी तिला गाडी तिथे घेऊन येत होत्या, तेव्हा गाडीतही तिला सारखं टॉर्चर केलं जात होतं.
बालेवाडीपर्यंत आल्यानंतर माझ्या मुलीनं मी नदीत उडी मारेन अशी धमकी दिल्यानंतर त्या गप्प बसल्या आणि तिला इथं घेऊन आल्या. इथं आल्यावर मी तिच्या सासूचे, नंदेचे, नवऱ्याचे मुलीचा संसार वाचवण्यासाठी पाय धरले होते, तरी त्यांना काहीच फरक पडला नाही. राजेंद्र हगवणे हे अजित पवार गटाचे मुळशी तालुका अध्यक्ष आहे. त्यांचे उपमुख्यमंत्री अजित पवारांसोबत चांगले संबंध आहेत. वैष्णवीच्या मृत्यूनंतर ते फरार आहेत. त्यांना राजकीय पाठबळ असल्याचा आरोप तिच्या वडिलांनी केलाय. अजित पवार स्वतः त्यांच्या लग्नात आले होते, तेव्हा त्यांनी फॉर्च्युनर गाडी बघून ही गाडी यांनी मागितली की तुम्ही दिली असा खोचक सवालही अजितदादांनी केला होता. वैष्णवी आणि शशांकच्या लग्नामध्ये वारीमाप खर्च केल्यानंतरही वैष्णवीच्या चुलत भावाचं लग्न होतं. चुलत भावाच्या लग्नात शशांकला पोशाख आणि अर्ध्या तोळ्याची अंगठी दिली होती, पण त्यानं तो पोशाख तिथेच फेकून दिला आणि निघून गेला. यातच 16 मे 2025 रोजी वैष्णवी आणि शशांकमध्ये वाद झाला. शशांकनं वैष्णवीच्या चुलत भावाला फोन केला आणि माझं वैष्णवीशी भांडण झाले, तिला तिच्या बापाला सांग घरी घेऊन जायला असं म्हणाला. त्यानंतर वैष्णवीच्या त्या भावाला 2-3 वेळा शशांकनं फोन केले, पण त्यांनी काही फोन उचलला नाही. त्यानंतर दुपारी 4 वाजेच्या सुमारास शशांकनं पुन्हा फोन केला की वैष्णवीने फाशी घेतली आहे, तुम्ही बावधनच्या चेलाराम हॉस्पिटलला या. यावेळी वैष्णवीच्या माहेरचे चेलाराम हॉस्पिटल या ठिकाणी गेले, तेव्हा वैष्णवी बेशुद्ध अवस्थेमध्ये बेडवर पडलेली होती. कसपट यांनी डॉक्टरला भेटून वैष्णवीच्या तब्येतीबाबत विचारपूस केली, तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की उपचार करण्यापूर्वीच वैष्णवीचा मृत्यू झालाय. तिच्या शरीरावरती मारहाणीच्या खुणा आहेत. वैष्णवीच्या दोन्ही हातावरती, दोन्ही मांडीवरती, पायावरती, पाठीवरती, अगदी डोक्यावरती जखमांच्या खुणा होत्या. हे बघून वैष्णवीच्या वडिलांनी शशांक आणि त्यांचे वडील राजेंद्र हगवणे यांना वैष्णवीच्या अंगावरती जखमा कशाने आल्या हे विचारलं, तेव्हा लाज नसल्यासारखं शशांक आणि राजेंद्र हगवणे यांनी तुला आधीच सांगितलं होतं आम्हाला पैसे पाहिजेत, तुझ्या पोरीला आम्ही काय फुकट नांदवायची का म्हणून मारून टाकलं असं अनिल कसपटे यांनी तक्रारीत म्हटले. त्यामुळं अजित पवारांना आरोपींना पकडण्यासाठी मदत करावी अशी मागणी वैष्णवीच्या घरच्यांनी केली आहे. पोलिसांनी हगवण्यांच्या मुळशीतील घरी जाऊन वैष्णवीच्या वडिलांनी हुंड्यात दिलेली फॉर्च्युनर गाडी जप्त केली आहे. या प्रकरणाची राष्ट्रीय महिला आयोगाने दखल घेतली आहे. आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी पोलीस महासंचालकांना 3 दिवसात अहवाल सादर करण्याचे निर्देश दिलेत. या प्रकरणाचा तातडीने निष्पक्ष तपास करून आरोप सिद्ध झाल्यास आरोपींना तात्काळ अटक करण्याचे आदेशही राष्ट्रीय महिला आयोगाकडून पोलिसांना देण्यात आलेत. पण मंडळी, आज एकीकडे मुलांच्या लग्नासाठी मुली भेटत नाही आणि दुसरीकडे हुंड्यासाठी मानसिक छळ करणारी नीच प्रवृत्तीचे लोक अजूनही आहेत. हे खूप वेदनादायी आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तुम्ही हा व्हिडिओ या चॅनलवरती प्रथम बघत असाल तर आपल्या vedh.com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.